आता उपशनाला बसले होते आता तुम्ही उपोषण कुठल्या मुद्द्यावर सोडताय कुठलं तुम्हाला कुठले कुठले आश्वासन दिलेत आता त्याची माहिती मे तीन बारा दोन हजार चोवीसपासून पासून आज आठवडा नववा दिवस आहे मूळ माझ्याची मागणी होत्या दोन वर्षापासून मूळ बेस घेतलाच होता त्यातल्या काय मुद्द्याचं आपणाला कागदपत्र उद्या दोन वाजेपर्यंत पाणी भ्रष्टाचाराच्या बाबतीत ते गटार बांधकाम त्या बाबतीच उद्या दोन वाजेपर्यंत स्वतःहून पाणी करून त्याचा अहवाल आणि त्यावेळेस कारवाई आहे आणि काय मुद्दे आपल्याला घेतलेले होते ते उद्या आप आपल्याला आप दोन वाजेपर्यंत आपल्याला देत आहेत लेखी आणि लेख देत आहेत आता त्या पत्राच्या आपल्या जे काय मागण्या मागण्या त्यातल्या काही आपल्या सत्तर टक्के मागण्या उद्याच्या दोनशे दोन तारीख दोन उद्या दोन वाजेपर्यंत ते सॉल्व्ह करीत आहेत आणि त्याच बेसभरावणी बारशीचे डिवयस पी धनवडी साहेब वयार वयार पुरतीशीचे पोलीस उपनिरीक्षक मोरे साहेब तुमच्या सगळ्याच्या समोर मी अमरून उपासण आज सोडित आहे ह्याच्या अगोदर पण आपण चार वेळेस उपोषण केले तेव्हा पण आपल्याला काय आश्वासनं दिली होती त्या आश्वासनाची पूर्तता झाली का आपल्याला मी पच्चीस आठ दोन हजार बावीस पासून आज तायद चार उपोषण केली त्यांच्या वरिष्ठाकडे बी मागणी केली वरिष्ठाने बी आज कागद कागदि नाही आणि आज त्याच निकषाच्या मी कोणा त्याच विषयासाठी इथेच असलेलं मूळ दिस ह्या ही गृहित धरून त्यातलीच मला काय कागद मला न मिळाल्यामुळंच मी आज तीन बारा दोन हजार दोन हजार तेवीसपासून प्रश्न बघितलं पण आज ती त्यातली काय पूर्त तर मला ती करून घेतो म्हणले ती बी उद्या दोन चार आणि एक त्यात माझं नाही समाधान झालं तर मात्र त्या मला दिलेल्या लपाटीच्या विरोधात ही उद्या वरिष्ठाकडे यांच्या विरोधात कारणार उपोषणकर्ते संपत दिंडेने आपल्याकडे काय मागण्या केल्या होत्या त्यापैकी कुठल्या मागण्या पूर्ण करून त्यांचं उपोषण आपण सोडले उपोषणकर्ते संपतराव दिंडे यांनी नगरपालिकेकडे नगरपंचायतीकड्या ज्या मागण्या केल्या होत्या त्या मागण्याच्या अनुषंगाने त्यांचं जे उपोषण होतं ते सोडवण्यासाठी आम्ही प्रशासनाच्या वतीनं माननीय डी वाय एस पेनलकुल साहेब माननीय पोलीस निरीक्षक मुंबई साहेब आणि मी नगरपंचायत मुख्याधिकारी यांना त्यांना आम्ही त्यांना विनंती केली त्या विनंतीला मान देऊन त्यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद देऊन जी कर्मचाऱ्यांची व्यक्तिगत माहिती आहे ती सोडून बाकीची सर्व माहिती देण्याबाबत आम्हीही त्यांना तसं विनंती केली आणि त्यांनी त्या ते विनंतीला मान देऊन तसं पर्सनल माहिती सोडून बाकी सगळी माहिती त्यांना देण्याचं ठरवलेलं आहे सगळी माहिती त्यांची ते मान्यता आहे सगळी माहिती म्हणजे दोन मुद्दे आम्हाला सांगा त्यांचे तीन महत्वाचे मुद्दे होते ग्रामपंचायतकालीन झालेली विकास कामे कलीन झालेली विकास कामे त्याच्यानंतर इथं जे आस्थापनावरचा समावेशनाचा विषय असे महत्त्वाचे तीन मुद्दे त्यांचे आहेत की ज्याच्यामध्ये बाकीचे मुद्दे उपघटक त्याच्यामध्ये निर्माण होतात व ते संपूर्ण उपघटक जे आहेत त्या अनुषंगाने एक ते पाच मुद्दे बनवलेले आहेत त्यांचा जा ब्रीफ जो आहे संक्षिप्त आम्ही त्यांना आता त्याचं उत्तर देतो आहोत आणि त्या संक्षिप्त उत्तराच्या अनुषंगाने डिटेल्स उद्यापासून त्याची आम्ही कार्यवाही सुरू करू